हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मी चाललेली आहे आता सत्यनारायणच्या पूजेसाठी. मार्केटमध्ये पूजा आहे. तर चल ना. नाही, आता इथं सगळं चाललेलो आहेत आम्ही. छकुली, भुरी. ही भुरी तर जशी काय आता तुम्हाला दाखवते.
काय चालली?
एखाद्या फॅशन शोला चालले, असा ड्रेस घातलाय. हे बघा छकुली, छाया मावशी, आजी.
स्वयंपाक करायचा मला.
येते तिकडे. मग माझ्या घरी लवकर. बाई, अण्णाचा फोन असताना.
आम्ही इथं निघालेलो आहेत आता.
आजच नियमाने नाही तर अण्णा बरोबर
इथं गाय आहेत लय मोठ्या.
रिक्षाने आणून सोडा.
ही छाया मावशी खूप बडबड करते.
हाय ना?
हा.
बडबड करायला नको का?
हा, केली पाहिजे ना. आमची मावशी खूप बडबडी आहे आणि तिला माया पण खूप आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल ती. काही गप्पा हाणत असेल ना तर मी ब्लॉग करून दाखवल तुम्हाला.
खुश झालता कधी. अण्णाचा मोबाईल घेऊन घेतला नाही तर अण्णा बरोबर नाही आणून सोड असतो आपल्या
आणि आम्ही मार्केटला ना चालत चाललेलो आहोत. तिथं सुजल गेलेला आहे गाडीवर. कॉलेज फाट्यावर आलेलो आहेत आम्ही. हे बघा, सुजल गाडीवर गेला. तिथं आम्ही आता उरण नाक्यावर आलेलो आहेत. लाईट लावले ना. हे नदी आहे, पाणी आहे इथं खूप. कोळीवाडा आहे हा, कोळीवाडा.
आणि इथं मच्छीचा एवढा बेकार वास सुटला होता ना, मी तर असं नाक बंदच केलं होतं. उरण नाक्यावर गेलं की मला मास्क नाही तर तोंड बांधूनच जावं लागतं. एवढा घाण वास येतो ना, उलटीसारखंच होता असं.
आम्ही आलेलो आहे तिथं.
चला ताबडतोब या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात होत आहे.
मंदिरातून पाया वगैरे पडून आलो.
आजूबाजूला बसलेली मंडळी ताबडतोब कीर्तन मंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करावी.
आणि इथं मला आप्पा भेटलेले आहेत.
हरी जय जय राम.
आणि आता जेवायला चाललेलो आहे, तिथं महाप्रसाद पण होता ना. आणि इथे नटमावशी पण भेटलेली आहे. आणि इथे जेवणात डाळ, भात, पापड, पुरी, भाजी.
जेवण वगैरे झालं आता, आता आम्ही निघालेलो आहे. जेवण वगैरे झालं आताच, आता आम्ही बसलेलो आहे 5 मिनिटं.
आणि इथं मम्मी बोलली आपण कीर्तनाला जाऊया, मग त्यासाठी आम्ही कीर्तनाला येऊन बसलेलो आहे तिथं.
तीन प्रकारचे कर्म आपल्याला भोगावे लागतात, पण जर भक्त आपण झालो तर हे कर्म आपल्याला भोगायला लागत नाही. आपण काय व्हायचं? भक्त. बरं, भक्त होण्याकरता काय करायचं? नुसती माळ घालायची का? नुसतं गंध लावायचं का? नुसतं वारी करायची का? नुसतं हरिपाठ करत नाही. काय नियम आहेत, त्या पद्धतीने जर आपण वावरलो. जगद्गुरु संत तुकाराम, सद्गुरु काडसिद्धेश्वर, श्री संत वामन भाऊ, श्री संत भगवान बाबा, बोल रे भाई श्री राधा गोपाल बाबा, श्री पाटनोली धाम की जय. गोपाल गोपाल जय जय गोपाल.
आणि हे बाळ आहे ना, कोणाचं आहे ते माहीत नाहीये. मम्मीपाशी मम्मीने बोलावलं, लगेच येऊन बसलं मम्मीपाशी आणि खूप शांत आहे. मी त्याला म्हणायचे कॅमेऱ्याकडे बघ, मम्मी पण म्हणायचे त्याला कॅमेऱ्याकडे बघ. कावरं बावरं झालं ते असं म्हणजे की.
रामकृष्ण हरी. दुपारची भाकरी खाताना एकदा रामकृष्ण हरी, संध्याकाळी घरी गेला बैल बांधले तेव्हा रामकृष्ण हरी, परत आंघोळी केली जेवताना रामकृष्ण हरी आणि अंग टाकताना रामकृष्ण हरी. किती झाले? 13. किती वेळा झाले? 13.
तिथं कीर्तन वगैरे संपलेले आहेत, आम्ही आता घरी चाललेलो आहेत.
आणि आमच्या शब्दांना मान देऊन हरिभक्त पारायण महेश बाबा महाराज साळुंके यांनी.
तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटू एका नवीन.